नमस्कार मंडळी, सरकारला जे जमलं नाही ते भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादव याने करून दाखवलं. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तान हा विषय चेष्टेचा झालेला आहे. ज्या पद्धतीने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय लष्कराने पाकिस्तानची वाताहत केलेली आहे, तसाच काहीसा प्रकार सूर्यकुमार यादव यांनी आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत केला. आशिया चषक क्रिकेट स्पर्धा ही खऱ्या अर्थाने गाजली ती म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांच्यामधली रायबरी. या आशिया चषक स्पर्धेमध्ये भारताने सहभागी व्हावं का आणि सहभागी झाले तर पाकिस्तान बरोबर खेळावं का, असे अनेक वेगवेगळे प्रवाह देशात होते. अनेकांचं मत असं होतं की पाकिस्तान दहशतवाद्यांच्या मदतीने भारतात घातपाती कारवाया करतोय, अशा वेळेस पाकिस्तान सोबत अशा क्रिकेट सामन्यांमध्ये खेळणं चुकीचं आहे. पण ही जी आशिया चषक क्रिकेट स्पर्धा होती ही अर्थातच I C C ने घेतलेली क्रिकेट स्पर्धा होती आणि त्यामुळे त्या क्रिकेट स्पर्धेमध्ये खेळणं आणि भारतासमोर जो प्रतिस्पर्धी येईल त्याच्या सो विरुद्ध खेळणं हे आवश्यक होतं. कारण I C C नियमानुसार जर भारत खेळला नसता तर कदाचित भारत अन्य स्पर्धेंसाठी बॅन झाला असता आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय बंधनकारकतेमुळे म्हणा किंवा अन्य गोष्टींमुळे म्हणा भारताला पाकिस्तान सोबत खेळावं लागलं आणि भारत पाकिस्तान सोबत खेळलं खेळला हे एकंदरीत योग्य झालं. कारण या आशिया चषक स्पर्धेमध्ये एकूण तीन वेळा भारत पाकिस्तान सोबत लढला आणि तिन्ही वेळा भारताने पाकिस्तानला चारी मुंड्या चीत केलं. त्यांचा जो गुरूर होता तो क्रिकेटच्या मैदानातही तोडला. हाच पाकिस्तान म्हणजे एक, एक नंबरचा खोता खोटारडा, एक नंबरचा बेजबाबदार. तो ऑपरेशन सिंदूर नंतर सांगत होता की आम्ही भारताची सहा विमानं पाडली. हे खोटं पसरवत होता. अगदी युनोत पण त्याने ते खोटं पसरवलं. थोडक्यात काय तर पाकिस्तान आणि राहुल गांधी यात कोणताही फरक नाही, कारण पाकिस्तान खोटं बोलतं, राहुल गांधी ही त्याच धर्तीवर खोटं बोलतात. तर अशा या पाकिस्तानची मगरुरी तोडणं गरजेचं होतं आणि ती तोडण्याचं काम अर्थातच जर कोणी केलं असेल तर ते सूर्यकुमार यादव यांनी केलेलं आहे.
सूर्यकुमार यादव आणि त्यांचा संघ किंवा त्याचा संघ हा जे भारत सरकारला जमलं नाही ते त्यांनी करून दाखवलं. भारत सरकारवर किंवा बीसीसीआयवर जे दडपण होतं ते दडपण होतं आयसीसी क्रिकेट सामन्यांमध्ये पाकिस्तान विरुद्ध खेळणं बंधनकारक असतं. पण अशा सामन्यांमध्ये खेळताना नेमका प्रोटोकॉल कुठला वापरला जावा हे काही भारतावर बंधनकारक नव्हतं आणि त्या त्याचा वापर बखुबीने करून सूर्यकुमार यादव यांनी पाकिस्तानला त्यांची लायकी दाखवली आणि त्यामुळे जे सरकारला जमलं नाही ते सूर्यकुमार यादव यांनी करून टाकले. पहिल्याच सामन्यामध्ये भारताने पाकिस्तानला हरवलं. त्यावेळेस भारतीय क्रिकेट संघातील खेळाडूंनी पाकिस्तानी खेळाडूंशी हस्तांदोलन करण्यास नकार दिला, त्यांच्यासोबत हात मिळवला नाही आणि इथेच भारतीय संघातल्या खेळाडूंचा मनोदय स्पष्ट झाला. ठीक आहे, आयसीसी आमच्यावर जबाबदारी करते, सामने खेळले पाहिजेत, पण हात मिळवणं बंधनकारक नाही, तर आम्ही शत्रू राष्ट्रांच्या खेळा खेळाडूंसोबत हात मिळवणार नाही हे सूर्यकुमार यादव आणि त्याच्या टीम मधल्या खेळाडूंनी दाखवून दिलं. आणि त्यानंतर खरा अर्थाने गजब झाला, गजब झाला मित्रांनो. दुसऱ्या सामन्यात देखील तसंच झालं, ना कुठल्या खेळाडूंशी हात मिळवला गेला ना कोणत्याही प्रकारे पाकिस्तान बरोबर आपली जवळीक आहे हे सांगण्याचा प्रयत्न झाला. फायनलमध्ये भारतीय क्रिकेट संघ जिंकला. त्यावेळेस एसीसी म्हणजे आशियाई क्रिकेट काउन्सिलचे प्रमुख मोहसिन नकवी यांच्या हस्ते चषक देण्यात येणार होता, पण भारतीय खेळाडूंनी नकवीला तात्काळात उभं ठेवलं. सुमारे पाऊण तास नकवी तात्काळात उभा होता, पण भारतीय खेळाडू मैदानात होते, त्याच्याकडून आपण चषक स्वीकारणार नाही हे त्यांनी दाखवून दिलं. आता चषक स्वीकारणं न स्वीकारणं हे काही आयसीसी अंतर्गत बंधनकारक नाही आणि त्यामुळे त्याचा वापर पाकिस्तानला त्यांची जागा दाखवायला सूर्यकुमार यादव आणि त्यांच्या खेळाडूने अगदी बखुबीने केला. नकवी हैराण झाला, हैराण परेशान झाला, करायचं काय, भारतीय खेळाडू तर समोर मैदानात बसलेत पण चषक घ्यायला येत नाहीयेत आणि त्यामुळे तो नकवी चषक घेऊन चालता झाला, चषक घेऊन मैदानातून पळाला, भारतीय खेळाडूंचे मेडल्सही घेऊन पळाला आणि इथे पाकिस्तानची पुन्हा नाचक्की झाली.
पुन्हा नाचक्की झाली की एक माणूस हा चषक द्यायला येतो, खेळाडू चषक घेत नाहीत. खरं म्हणजे तो चषक त्याने तिथेच ठेवायला पाहिजे होता, पण ठरला तो पाकिस्तानी आणि पाकिस्तानी सगळेच पप्पू असतात हे आता सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळे तो चषक घेऊन निघून गेला आणि इथे पाकिस्तानची पुन्हा नाचक्की झाली. आता सूर्यकुमार यादवला अशा प्रकारे बाबा हात मिळवू नकोस, चषक घेऊ नकोस हे काही कोणी सांगितलेलं नाही, पण सूर्यकुमार यादव आणि खेळाडूंनी हे आपल्या आपण मनोमन ठरवलं की आम्हाला नाही हे घ्यायचंय, पाकिस्तानी माणसाकडून आम्हाला चषक स्वीकारायचा नाही, आम्हाला पाकिस्तानच्या खेळाडूंशी हस्तांदोलन करायचं नाही. आणि इथे या खेळाडूंनी आणि सूर्यकुमार यादव यांनी आपली देशभक्ती त्यांच्या परीने दाखवून दिली. अर्थात वेगवेगळे प्रवाह आहेत की हे करणं योग्य होतं का, असं करायला नाही पाहिजे होतं, चषक घेतला पाहिजे होता, पण भारतीय खेळाडूंना हे सांगितलं होतं तुम्ही चषक स्वीकारा, तुम्हाला बंधनकारक आहे नाही. मग देशभक्ती दाखवण्याचा त्यांचा तो मार्ग असेल तर तो चुकीचा कसा, तो चुकीचा ठरू शकत नाही. उलट सूर्यकुमार यादव या, या, आणि त्यांच्या त्याच्या टीमने पाकिस्तानच्या खेळाडूंशी हात मिळवला नाही, चषक स्वीकारला नाही, नकवीला उघडं पाडलं, याचं अनेकांना अप्रूप वाटलं, अप्रूप वाटलं. आणि प्रत्येक वेळेस सूर्यकुमार यादव आणि त्याच्या खेळाडूची प्रशंसाच सर्वसामान्य भारतीयाने केली. सर्वसामान्य भारतीयाच्या मनात जे होतं ठीक आहे खेळायला पाहिजे, खेळ झाला, पण त्यातून देशभक्ती काय आहे ती दाखवून दिली. अर्थात फार मोठी रिस्क भारतीय खेळाडूंनी घेतली होती, उचलली होती. समजा भारत हरला असता तर तर केवढी मोठी नाचक्की झाली असती. कदाचित या खेळाडूंच्या घरावर दगड देखील पडले असते, भारतीय खेळाडूंच्या, त्यांच्या देशभक्तीबद्दल प्रश्न निर्माण झाला असता. पण ते जिंकले त्यावेळेस त्यांना हवं ते करू त्यांनी केलं आणि ते सर्वसामान्य भारतीयांनी आपलंसं केलं, ते त्यांना आवडलं. आणि जे भारत सरकारला जमलं नाही की अशा वेळेस खेळाडूंमार्फत पाकिस्तानची नाचक्की करणं, मोठ्या आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानला त्याची लायकी दाखवून देणं, तुम्ही दहशतवादी आहात आणि दहशतवाद्यांना प्रोत्साहन देता, त्यामुळे तुमच्याशी संबंध नाही. आंतरराष्ट्रीय नियम आम्हाला बंधनकारक आहेत म्हणून खेळतोय, पण जेव्हा आमची वेळ येते तेव्हा आम्ही तुमची लायकी दाखवणार. आणि ती लायकी सूर्यकुमार यादवने पाकिस्तानी खेळाडूला, त्या नकवीला दाखवून दिली. आणि म्हणून सूर्यकुमार यादव आणि त्याचा संघ आजही प्रशंसनीय आहे आणि पुढेही प्रशंसनीय ठरणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.